जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर उद्या नक्की कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे, तसेच मित्रांनो बकासूरचा नक्की पैरा कोण असणार याची माहिती आपण आता घेऊन आलेलो आहोत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांनी आज एक नवीन खरेदी केली आहे. तर मित्रांनो, ती नवीन खरेदी कोणती याची देखील अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर उद्या म्हणजेच 10 फेब्रुवारीला श्री बडेबाबा देवाच्या यात्रेनिमित्त मोजे निमसोड येथे भव्य दिव्य बडेबाबा केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर 100% पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, बकासूर उद्या आपल्याला घोटकरांच्या सर्जासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उद्या बकासूर आणि घोटचा सर्जा ही A1 जोडी निमसोड मैदानासाठी सज्ज झाली आहे. आणि मित्रांनो, श्री खंडोबा प्रसन्न अजय शेठ जाधव कलेढोण मुळकवाडी आणि विठ्ठल नाना बुतकर यांनी एक नवीन खरेदी केली आहे, ती म्हणजे वेगाचा बादशाह सुंदर 9160. तर मित्रांनो, सध्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या दावणीला टॉपचेच नंदी आहेत. आणि मित्रांनो, नानाने अजून एक नंदीची नवीन खरेदी केली आहे. आणि मित्रांनो, हा सुंदर देखील टॉपचाच नंदी आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.